नमस्कार, मी स्नेहलता शशिकांत माघाडे आणि आज अ, तुम्ही आमच्यासोबत आहात स्टार मीडियामध्ये. सो आज माझ्यासोबत एक खूप खास व्यक्ती आहे, त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. अ, नमस्कार सर.
तू काय एवढी लाजतेस?
<laughs> मी अँकरच्या कॅरेक्टरमध्ये आहे ना मी.
इंटरव्ह्यू
नमस् नमस्कार सर.
अशी अँकर अशी लाजते का?
अ, मी अ, त- धर तूच कर.
घाबरलेस?
<laughs> हा, घाबर
घाबरली ती.
ओके, ओके.
मी तुला घाबरते हे मी आत्ताच त्यांना सांगितलंय. I am scared of you.
चांगलं आहे.
ओके. अशा प्रकारे आपण सरांची एंट्री झाली आहे, तर आपण त्यांना आता विचारूया. सर, अ, आता बऱ्याच काळानंतर यांची री एंट्री झाली आहे, तर तुमचं काय रिएक्शन होतं हे जेव्हा तुम्हाला कळलं तेव्हा?
अं, नाही, ऍक्च्युली एंट्री ही एंट्री हा मला
दोन्ही सांग.
<chuckles>
मला माहिती होतं की एंट्री होणार, मग हे आधीच ठरलं होतं.
अच्छा.
हा, स्टोरीमध्ये ते होतंच. सो ऑफकोर्स ते आम्हाला माहिती आहे, कारण अं, काय होतं की अं, सावलीचं दुखणं ते वाढणार आहे आणि तिथे सा कारण सावलीला रिलेट करतात लोक, सावलीवर फार प्रेम आहे लोकांचं.
हो.
सो त्यामुळे अं, लोकांना फार वाईट वाटेल सावलीबद्दल आणि ते आणि मग त्यातली जी म्हणजे काय वाटतं कॉम्प्लेक्स जे रिलेशन होणार ना, अं, त्यातून ड्रामा क्रिएट होणार. सो मजा येईल अजून अशा स्टोरीमध्ये.
ओके, ओके. आता आम्ही बघितलं यांचं आणि प्राप्तीचं बॉन्ड खूप चांगलं आहे, तर तुमच्या दोघांचं बॉन्ड कसं आहे असं जाणून घ्यायची इच्छा.
बॉन्ड म्हणजे आता काय, या दोन पोरी छळत असतात मला.
<laughs> ते बोलले, बोलले.
प्राप्ती आणि ही दोघंही छळत असतात. काय सांगायचं आता.
<laughs> असं बोलले, पण मॅमनी तुमची खूप जास्त तारीफ केलेली आहे की तुम्ही खूप सा- तिला
हे नसतं सांगायचं.
ओके, म्हणजे तुम्ही खूप हेल्प करताय, तर त्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे खूप समजून घेता.
तारीफ हो. समजून घ्यावंच लागेल ना आता काय करणार?
<laughs>
म्हणजे अं, वयाने लहान आहेत याचा जे काय ते फायदा घेतायत दोघी, म्हणजे कमाल.
ओके.
हम्म.
<chuckles> आणि प्राप्तीसोबत कसा बॉन्ड आहे तुमचा?
प्राप्ती पण सेम, काही नाही, दो, दोघी सेम सेम आहेत दोघी ना.
सेम. <chuckles> <laughs> तुम्हाला काहीतरी बोलायचंय?
काहीतरी बोलायला खूप आहे मनात.
काय सांगायचं याबद्दल?
I am scared of you. <laughs>
<laughs>
काही घाबरत नाही मी, आता घाबरायला लागलो या दोघींना. माझी शाळा घ्यायला लागली दोघी खरंच.
<chuckles>
तुला बघून आम्ही सगळे टिश्यू वगैरे अरेंज करतो, रूम नीट करतो. ते सांग त्यांना, खरं आहे ते की आम्ही घाबरतो तुला, अख्खा सेट घाबरतो फॉर दिस.
हा ओ हा ओ काय नाही नाही, आ?
हा, येस they do, आणि in a good way, not असं हे नाही, बट हा.
असं काही नाही जरा. हा जरा आपण काम करतो त्या ठिकाणी जरा स्वच्छ आपण ठेवलं पाहिजे ना. स्वच्छ म्हणजे मी काय असं म्हणत नाही की म्हणजे एकदमच झाडू मारून वगैरे राहा, असं काही नाही, पण कचरा अ, किमान आपण त्या डस्टबिन मध्ये टाकू शकतो.
बरोबर.
सो सायंकेत जर रागात बोलला तर काही प्रॉब्लेम नाही, पण तो जो सार्कास्टिकली बोलतो, ओ गॉड, it triggers,
<chuckles>
<chuckles>
म्हणजे इतकं लागतं ते. तो असं हा छान कमाल नाईस असं जर तो करतो ना, असं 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 होतं.
नाही नाही, मी आता गांधीगिरी अप्लाय करतो.
आणि तो हा तो डायरेक्ट ग्रुपवर व्हिडिओ टाकतो.
नाही नाही, असं कुणाचं टाकलं नाही मी.
म्हणजे असं असं <laughs>
माझा जो लहान भाऊ सोहम जो आहे, म्हणजे हा त्याने एक दिवस काय केलं, हा किस्सा मी सांगू शकतो, तो मला तसा काही करणार नाही. <laughs> हा, अंडी अंडी खाऊन जे काय वरचं कवर अंडीचं असतं, टरफळ असतं, ती वरती त्यांनी अशी ठेवली टेबलवर, ठीक आहे.
तो पण तुला घाबरतो. आई शप्पथ.
आणि मी त्याला माहिती आहे ना मी ते बघणार, म्हणून त्याच्यावर टिश्यू ठेवला असा टिश्यू पेपर, पण ते दिसणार नाही.
बापरे!
मी असं आलो, मी कळलं मला टिश्यू पेपरच्या खाली काहीतरी आहे. मी आलो असं बघितलं, अरे म्हटलं, मी थांबलो, मी व्हिडिओ असा काढला आणि ग्रुपवर टाकला. मग तो आला, तो म्हणाला अरे मी टाकणारच होतो, मला सीनसाठी बोलवलं. म्हटलं अच्छा सीनसाठी बोलवलं ना, डस्टबिन कुठे आहे? डस्टबिन त्याच्याच खाली आहे, ते ठेवलंय त्याच्या खाली डस्टबिन आहे.
<laughs>
म्हणजे फक्त असं करायचं, डस्टबिन उघडायचं, टाकायचं आणि जायचंय. किती वेळ लागतो? एक सेकंद पण नाही.
बापरे!
हे ऐकून मी घाबरले होते. I think I told you right, I am scared of you. तिथून ते सुरू झालं. त्यानंतर रूम मध्ये हा आला, याची चाहूल आली, कारण हा क- विचारत विचारत येतो ना सगळ्यांना, सायंकेतचा आवाज आला, उठाव असं.
नाही असं काय नाही, मी तुमच्या रूम मध्ये कशाला हे करणार, तुम्ही काय
पण आमचं आम- आम्हाला ते गिल्ट येतं ना की बाबा.
नेक्स्ट व्हिडिओ आपल्यावरती बनवायला नको असं काही.
हा, हो, येस, सही पकडे, सही.
हो ना, मग
<chuckles>
पण
मी मी त्यांचं काम करत नाही न्यूज रिपोर्टरचं की सगळ्या रूम मध्ये जाऊन बघा.
कारण आम्ही मुली, आम्ही असं दाखव, आम्ही रेडी झालोय हे दाखवायला आम्ही असं एवढा मेस करून ठेवतो. पण प्राप्ती आणि I am okay because आम्ही परत तो आवरतो आणि नीट ठेवतो, कारण आमच्या खूप गोष्टी असतात.
नाही नाही असं नाही, कचरा
पण हा आला की मग तो विचारला त्यांनी तर मग
नाही, काय असतं, एक सुखा कचरा जर असेल ना काही, म्हणजे टिश्यू वगैरे पडलाय ठीक आहे, तर ठीक आहे एक वेळ, पण ते ओला कचरा जो आहे ना नंतर त्याला वास सुटतो, अंडी बिंडी म्हणजे ते जरासं ते आहे, मग ठीक आहे ना.
नाही, व्हेरी ते खूप चांगली सवय आहे बट ह्याची it's very.
हा पण हा पण त्याच्यावर माझं विशेष प्रेम आहे, गुरु आणि सोहम माझा जो भाऊ आहे, खूप विशेष प्रेम आहे.
ओके.
हो खरंच आमचं मला लहान भावासारखंच ते नातं झालं. म्हणजे मी ओरडतो त्याला, बिनधास्त ओरडतो. <laughs>
<chuckles> ओके. तर जेव्हा ह्या नव्हते, तर तुम्ही किती मिस केलं असाल? म्हणजे काय त्यावेळेस तुम्ही किती फक्त प्राप्ती होती, तर तुम्ही तिला छळलं की
अगं नाही, मी नाही छळत त्यांना, हा या दोघी मला छळतात.
अच्छा हे लोकं छळले. मग त्यावेळेस तुमचा एकदम अ, एकदम काम असेल तो पिरियड जेव्हा ह्या नव्हते.
हा मी येतो, हा येत यायचो मी.
तर जेव्हा ते आले तेव्हा काय असा बदल झाला की
शांतता गेली, शांतता भंग झाली. <laughs> जी शांतता होती असं सगळ्या सेट व्यवस्थित येऊन काम करायचं, निघून जायचे बस. आता खूप हा नाही, हा नाही, काम व्यवस्थित करतात पण त्याच्यामध्ये जो काय गोंधळ
मग आता अव्यवस्थित काम नाही करत का व्यवस्थित काम? पण ऍक्च्युली हा मी खूप मस्ती करते, सो <laughs> that is true.
दोघी.
मी आणि प्राप्ती, सो प्राप्तीला ते बॅकबोन मी आहे तिचा. तर ती एकदम ती मस्ती करते, मग मी मस्ती करते, मग सायंकित वैतागतो आम्हाला की बस करा यार. सो
नाही, असं वैतागत नाही मी,
<chuckles>
वैतागतो तू.
वैतागत नाही.
Again I am scared of you.
नाही नाही, Entertainment आहे ते, वैतागत नाही असं.
हा,
हा,
ओके.
पण आम्हाला त्याला छळल्याशिवाय आमचा दिवस नाही जात. आमचं असं की आम्हाला बोर होतंय, सायंकित कुठे आहे, मग त्याच्या रूममध्ये आम्ही जातो. सो आता Sainket has shifted to this room इकडे. सो प्राप्ती अ, सकाळी प्राप्ती आली, म्हणते मला माझी रूम आवडते यार. म्हटलं हो, मला पण माझी रूम आवडते. हे बघ, ही पण माझी रूम आहे, ती पण माझी रूम आहे. म्हटलं तर ती म्हणजे हा, म्हणजे सायंकितला त्रास द्यायला तर आपण जातोच. तर आम्ही त्याच्या रूम मध्ये पसरलो, हा गेला त्याच्या रूम मधून आणि आम्ही मस्त त्याच्या रूम मध्ये. <laughs> सो आम्ही जिथेही जातो आम्ही धिंगाणा घालतो आणि is used to it.
या पोरी आहेत म्हणून यांना मी काय म्हणू नाही शकत. तो सोहम जो आहे भाऊ, तो पण असाच आहे, त्याला पण छळायला फार आवडतं मला. निघ आता तो असा जसं बघतो, तो बोलत नाही बोलत नाही, रुसून बसलाय जरा.
<chuckles>
येईल.
या इंटरव्ह्यू नंतर नाही <laughs> येईल
<laughs>
<chuckles>
तिच्याकडे.
नो नो, मी बोलत बोलायला जात नाही. मी बोलायला गेलो ना की तू लगेच बोलायला येतो, म्हणून मी असं दाखवतो मी रागवलोय, चिडलोय, मी शांत बसतो तो.
ओके. आता गप्पा तर खूपच होणार आहेत. तर आता माझ्याकडे एक गेम आहे. तर मी ही ऑर शी, तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे.
हा,
तर तुम्ही सांगायचं कोण आहे तो व्यक्ती आणि का आहे? म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये का आहे?
ओके, हा,
ओके. सेटवर लेट कमर कोण आहे?
ही
ही. <chuckles> काय असं तुम्हाला का असं वाटतं? कधी झालंय असं?
अरे मग उशिरा येते, थांबलेले असतात सगळे तिच्यासाठी.
तुम्हाला काय बोलायचं यावर?
लास्ट इंटरव्ह्यू जाऊन बघा प्लीज. मी या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित विथ रिझन्स उत्तर दिलेले आहेत.
उशिरा नाही, मी वे- माझ्या शॉटच्या आधी मी येतो, मी रेडी होऊन. काय होतं की सावली आहे, सावलीचा मेकअप असतो, खूप मेकअप असतो तिला.
खूप स्मार्ट आहे तो.
हं.
सांग ना तू काय करतोस.
सो त्यामुळे त्यामुळे तिला तास दीड तास लागतो. ठीक आहे. सो मी लवकर येऊन दीड तास कसा बसू, का बसू ना, त्यापेक्षा माझं एक अर्धा पाऊण तास जास्त झोप होती घरी.
बापरे!
हा, सो मी माझ्या माझ्या वेळेला मी निघतो, मी येतो, मी मेकअप करतो, मी रेडी होऊन सेटवर पोचतो, तरी पण या पोरी मेकअप करत असतात.
<chuckles> बापरे! यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
तो कॉल करतो प्राप्त.
कितपत खरं आहे?
Yes, it's true.
होय.
प्राप्तीला कॉल करतो, प्राप्ती किती वेळ लागणार आहे? प्राप्तीचा पाच मिनिटं म्हणजे अर्धा तास, पाच मिनिटं ठीक आहे.
ओके. <chuckles>
<laughs>
तो बरोबर शॉटच्या आधी असा उभा असून प्राप्ती अशी अंकित आलेला नाही तू कधी आला असं होतं. हे रोजचं आहे. This is the fact, it's true. Prapti येईल, तुम्ही तिला विचारा. ती अशी नाही सायंकित.
हं.
नंतर तिला एकदा मी विचारलं, म्हटलं सायंकित आला का? नाही नाही, तो खूप स्मार्ट आहे, मी त्याला घाबरते, मी पटकन रेडी होऊन जाणार आहे सेटवर. तरी शी वॉज लेट. तरी सायंकित आधी येऊन शॉटला उभा असतो.
काय काय मुलांना एवढा वेळ नाही लागत ना, आपण लगेच आपण रेडी होतो.
<chuckles> बरोबर, okay.
I am jealous.
<chuckles> वात्रट कोण आहे?
ही
<laughs> असं का?
दोघी, प्राप्ती आणि ही.
<chuckles>
असं का बघितलं ना आता बोलताना बोलतानाच कळतंय कोण मात्रट आहे.
<chuckles> बरोबर. <chuckles> तुम्हाला यावर काय बोलायचंय? तुम्ही असे मानतात?
काय बोलायचंय, काय बोलायचंय?
नाही, I am I am scared of you. नाही, हो, मी आहे वात्रट, आवडतं मला.
वात्रट आहे. ओके. एक्सेप्ट कर एक्सेप्ट केलं.
येस, हंबल आहे मी.
ओके. <laughs> तुकार जोक कोण मारतं?
प्राप्ती.
प्राप्ती, प्राप्ती आणि सोहम. हो,
असं असं कुठला जोक तुम्हाला आठवतोय?
हा आहे ना, खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत.
खूप खूप आहेत.
तर सांगायचे.
काहीतरी मिनिममचा काहीतरी
मिनिमम मी बोलणार होते आता तेच की अं, काय शॉर्ट मदरला काय म्हणणार मिनिमम, असं ते
शॉर्ट मदरला काय म्हणणार,
हा, बापरे. <laughs>
प्राप्तीचा जोक होता. So
म्हटलं हा काय जोक आहे? विनोद म्हणतो.
she is proud of it. ती हसायला लावते आम्हाला जबरदस्ती टॉर्चर करून.
हा,
हो.
तिथे मग आम्ही एक होतो.
काही काही बोलतात दोघे काही.
म्हणजे तुम्हाला मज्जा येते जेव्हा ती जोक सांगते तेव्हा, जरी अ, तुकार असतील तरी.
हा, ती गोड आहे म्हणून, ती गोड आहे म्हणून तिला माफ करतो.
हा,
दुसरं कोणी असतं
<laughs>
गुरुला माफ नाही करत आम्ही.
नाही करत. गुरुला नाही माफ करत आम्ही.
हो, तो पण गोड आहे, पण माहित नाही कदाचित तो पुरुष असल्यामुळे, ती मुलगी असल्यामुळे ती अशी हा छान आहे ठीक आहे असं असं होतं ना.
बापरे, हे प्लीज सार्कास्टिक आहे, जोक आहे, प्लीज.
हा प्राप्ती मुलगी आहे ठीक आहे, गुरु असा मुलगा आहे <laughs>
<laughs>
म्हणजे बरोबर.
मुलाला ओरडतो आपण तसं असेल. तो पण गोड आहे पण
तर असे तर असे तुकार जोक तुम्ही कधी ट्राय केलंय असं जोक मारणं? नाही.
नाही नाही
ओके.
सुचतच नाही ते,
<laughs>
एवढं नाही कुठ.
सुचणं फार म्हणजे
ओके. फंबल मास्टर कोण आहे? कोण फंबल जास्त मारत सीन्स मध्ये?
सीन्स मध्ये फंबल नाही असं काही.
असं जनरली होतं, पण मला वाटतं मी सायंकितपेक्षा जास्त कदाचित मी, हा, but if Sainket is tired even मी नसेल बघायला, पण तो पण बोलतो आज माझं थोडंसं फंबल होत होता.
झोप, माझी झोप नाही झाली ना की मग झालं, मग
हा,
ओके.
मग मला लक्ष अं, देऊन बोलावं लागतं, कारण ते फंबल होतातच, वाक्य मोठी असली की होतं. आणि झोप दोन तीन तास झोप झाली की मग झालं, मग जीभ जड होते. आहे सगळ्यांच होत,
सगळ्यांचंच होतं ते, काही नाही असं.
ओके. लाजाळू कोण आहे? कोण जास्त लाजत?
कोणीच नाही आहे लाजाळू,
कोणीच. <laughs>
मीच असेन कदाचित,
खूप खूप लाजतो तो.
हो.
मीच असेन.
<chuckles> हो,
पुरी लाजवतात मला.
पण हा, हे खरं आहे.
बापरे.
म्हणजे अ, अशा दुसऱ्या सिरियलच्या सेटवरच्या आलेल्या किंवा आता महामालिकांचा महासंगम होता, मी नव्हते, पण खबर तो आ ही जाती है, गॉसिप
गॉसिप.
हो.
मला मिळालं, तर सगळ्या <laughs>
म्हणजे तू या
सगळ्या मुली तुमचा हिरो किती चांगला आहे असंच एवढंच बोलतात. हा, असं का बोलताय, किती शांत आहे तो, त्याचा स्वभाव शांत, पॉइज्ड, काम, लाजाळू आहे, म्हणून तो सगळ्यांना आवडतो.
शांत आणि लाजाळू यात फरक आहे.
असं तू त्यांना दाखवतो ना, म्हणजे आहे तू जे जे दिसतं ते.
दा बघितलं वात्रट
<laughs> ओके. लंच ब्रेकची वाट कोण बघ
कोणीच नाही करत. तर भूक लागली की आम्ही मागवतो आणि खातो
म्हणजे खूप.
हा, येस.
अच्छा, कधी पण.
कधी पण.
हा, आणि अ, मला आवडतं या गोष्ट सेट सेटवरची एक गोष्ट, आम्ही एक फक्त स्वतःसाठी नाही, आम्ही सगळे सगळ्यांसाठी सगळं मागवतो. आणि मग कोणी किती स्ट्रिक्ट डाएटवर असलं ना, तो पिघल जाएगा वो.
हा,
म्हणजे हा नाही, पण बाकीच्या गोष्टी, बाकीचे लोक.
ओके. रिटेक मास्टर कोण आहे? कोण जास्त रिटेक घेतो?
नाही नाही नाही, ऍक्टर सगळे चांगले आहेत.
कोणीच नाही.
Yes, we are blessed.
retake आमचे Cameraman घेतात.
<chuckles> Technical.
<laughs> हे नवीन काहीतरी ऐकायला
हो.
हो, आमचे आमचे मोठा भाई म्हणून आहेत, तर ते गुजराती आहेत आणि मी त्यांना म- मयूर पवार, मा- बबलूचा जो कॅरेक्टर करतो माझा मित्र, तर अं, मयूर म्हणाला आता बघा हे वन मोर म्हणणार.
भेटतंय.
तर म्हटलं, तो म्हणाला की बेट लाव पाचशे रुपये. म्हटलं मी नाही लावणार. म्हटलं एक हा पहिला गुजराती आहे ज्या गुजरातीवर पैसे नाही लावणार मी.
<laughs>
<laughs> मी हरणार मला माहिती आहे.
बापरे! मोबाईल कोण जास्त बघतो? मोबाईलवर कोण असतं सारखं?
मी.
तू.
हा, कारण हे
अज
पोरी सगळ्या पोरी, प्राप्ती
हो, प्राप्ती मोर दॅन मी.
मग
रील्स बनवणं.
माझ्यापेक्षा पण जास्त प्राप्ती, खरं आहे ते.
मग असं करताना कधी ओरडा किंवा असं काय भेटलंय?
नाही, मग सेटवर गेल्यावर शक्यतो नाहीच, कारण लक्ष तिकडे असतं.
ओके.
पण अदरवाईज ह्याचा फोन कुठे असतो मा- माहित नाही. म्हणजे त्याला <chuckles> त्याला जाऊन सांगा, फोन तुला मेसेज केला होता, तुला कॉल केला होता, त्याला शोधावं लागतं.
<chuckles>
मग असं आहे, he doesn't, फोनचं नाही आहे त्याचं काही.
ओके. सेटवर प्रँक्स कोण जास्त करतं?
मयूर, मयूर पवार.
मयूर मयूर पवार.
असं काय प्रँक आहे जो सांगायची इच्छा आहे तुम्हाला प्रेक्षकांना?
असे आहेत बरेच, आत्ता आठवत नाही. हा, अ, गुरुच्या बाबतीतच केलं होतं. तर गुरुने म्हणजे सोहम लहान भाऊ, तीनदा झाला असं. एक तर वाढदिवसाला त्याला मयूरने विचारलं की काय रे वाढदिवसाला तू सगळ्यांना काही देणार नाहीयेस? तर तो म्हणाला, देणार ना, मी काजू कतली मागवली आहे स्विगी इन्स्टामार्टवरून. तर ठीक आहे ठीक आहे. सो आम्ही असं बाहेर, हा बा- बाहेर असं आम्ही उभे होतो आणि तेवढ्यात असं स्विगीवाला तो आला.
Oh, that was the brutal.
तर मयूर म्हणाला अं, हा नाही नाही, मयूर म्हणाला हे अं, काजू कतली
Guru, Guru नाही नाही, त्यांनी गुरु विचारलं नाव.
नाही ते- हा काजू कतली. तो म्हणाला, हा गुरु, हा मा- मीच माझं आहे म्हणून त्याने ते घेतलं.
हा, माझं माझं माझं. <chuckles>
तो म्हणाला, बघ गुरुने काजू कतली मागवली. म्हणून काय सांगतो, चल वाटू सगळ्यांना. आम्ही सगळ्यांना वाटली ती, सगळ्यांना. आणि तो स्विगीवाला फोन करतो, कुठे आहे तू, काजू कतली कुठे आहे वगैरे. तेव्हा दिली, कुणाला दिली, त्याला कळत तो शिवाय देतो त्या स्विगीवाला.
बरं, त्याला रिफंड पण मिळालं ना पण.
नाही, त्याला ना रिफंड मिळालं दुसऱ्या गोष्टीला.
अच्छा, दुसरा आहे अजून एका सेम प्रँक.
हा, आम्ही अख्ख्या सेटवर काजू कतली वाटली, कुणाला काहीच मिळालं.
त्याला पण दिली जाऊन.
आणि नंतर शेवटी त्याला दिली, म्हटलं गुरु ये धर खा, काय तुझा वाढदिवस आहे ना, त्या निमित्ताने आम्ही म्हटलं काजू कतली वाटतो. तर हा पहिला किस्सा.
बापरे!
दुसरा
<chuckles>
येस.
किस्सा असता, त्यांनी प्रोटीन शेक मागवले होते दोन असे, आणि ती तेव्हा पण असा मयूर बाहेर जाता आता गुरु हा काय प्रोटीन शेक दे, घेऊन आला.
मेरा
माझ्याकडे आला, हे बघ गुरुने मागवले.
<chuckles>
म्हटलं थांब ना, ठेवू दे, आम्ही ठेवले असेल आपण. परत तो शिव्या देतो त्या स्विगीवाला, कुणाला दिलं कुणाला दिलं. बरं तो आला, त्याला कळलं की कदाचित आम्ही घेतलं असेल. तो परत आत आला आणि तो बघतोय, आमचे आम्ही सांगणार तर नाही आहोत, तो शोधत होता तो, आम्हाला कळलं, आम्ही ते लपून ठेवलं होतं. आणि मग जेव्हा तो गेला सेटवरून तेव्हा मग आम्ही ते काढले, आम्ही ना प्यायलो आधी सुप्रीत <laughs>
सुप्रीतला दिले.
बापरे!
दुसरा भाऊ, त्याला म्हटलं अरे धर पी.
नील.
मग कुणाच आहे, अरे पी रे. <laughs> त्याने पडलं, त्याचा व्हिडिओ आधी काढला, नंतर आम्ही प्यायलो, त्याला
आणि त्याचा व्हिडिओ पण काढला तुम्ही प्रूफ म्हणून.
बापरे!
कळलंच नाही.
प्रूफ म्हणून त्यांनी व्हिडिओ काढला त्याचा.
हा, आणि नंतर जेव्हा गुरु म्हणाला की अरे मग प्रोटीन शेक आणि हे सगळं, तर म्हटलं आम्हाला माहित आहे कोणी प्यायलं होतं. मग आम्ही सुप्रीतचा व्हिडिओ दाखवला, आता सुप्रीतकडे गेला, So अशा गोष्टी चालू
बापरे! <chuckles>
बरं, त्याला त्याचे पैसे पण रिटर्न मिळाले.
असतात. हा,
तो free protein shake plus refund.
म्हणजे खूप मजा मस्ती होते सेटवर.
हो, yes, that is true.
okay. तर स- राग कोणाला येतो जास्त किंवा चिडचिड कोणाची?
हिला हिला हिला
हो. हा, खरं आहे.
हिला खूप राग येतो.
हो, मला मला भूक लागल्यावर खूप राग येतो. आम-
भूक लागल्या खूप राग येतो तिला. मयूरला मयूर मयूरला पाहिजे होता, मयूर पाहिजे होता, मयूरने सांगितलं होतं.
चमचमीत खायला कोण आणतं?
आता सगळेच आणतो ना आपण हल्ली तर, कारण आमचं खूप शूटिंग.
हा हा पण आता सगळ्यांचं असं झालंय की चमचमीत पेक्षा घरचं जेवण हा हेच झालं.
अ, हं. ओके, सो लास्ट फेवरेट कोण आहे कोणाचं? म्हणजे तुमच्या दोघांमधून सेटवर कोण फेवरेट आहे?
ए, सगळ्यांचा फेवरेट ओ
सगळ्यांचं फेवरेट तू आहेस की मी आहे?
हो.
Sainket.
अ,
मी आहे फेवरेट.
So Sainket,
तुम्ही अग्री करता? अग्री करता?
येस, मी फेवरेट आहे.
ओके. <laughs>
हम्म.
I am jealous, I am so jealous.
okay.
पण अ, हे खरं आहे.
अरे असं
अ, नाही नाही, थांब आता. हा, ये मेरा ये मेरा पार्ट है, let me tell you. So Sainket is that friend ज्याच्याकडे तुम्ही कुठलाही प्रॉब्लेम घेऊन या जगातला, कुठलाही, कितीही कॉम्प्लिकेटेड असेल.
नका घेऊन येऊ, नका घेऊन येऊ,
थांब, नाही थांब, let me tail. तर अ, हा, सांगू शकता तुम्ही, he will solve.
नका घेऊन येऊ.
तर तो अ, खूप खूप इझिली तो सॉल्व्ह करून टाकतो आणि विदाऊट ते दोन तीन तासाचे डिस्कशन्स नाही करत.
अच्छा, असं आहे. ओके.
तो एका वाक्यात सांगतो. एका वाक्यात तो अख्खं कॉन्व्हर्सेशन कट करून त्या पर्सनला कळलेलं असतं, कन्क्लूड झालेलं असतं, I think. And हे maximum all of the actors बारी बारी से सायंकितकडे येऊन त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम सांगितले and he has given very nice suggestions. So even I rely on him. आणि हे एव्हरीबडी नोज, आम्ही आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत, कारण आम्ही एकत्र घरी जातो. सो मला त्याला छळायचं असतं तर मी त्याला सांगते की मी आणि मी खूप पेटी प्रॉब्लेम्स घेऊन जातो याच्याकडे खूप.
हो.
मला फक्त त्रास द्यायचा असतो त्याला माझं. <laughs> He knows. तर तो एका वाक्यात गप्प करतो. आणि बाकीचे बरेच ऍक्टर्स आहेत ज्यांना काही असे बेसिक छोट्या मोठ्या गोष्टी घडतच असतात आयुष्यात. सो ते असे सायंकित चाललाय, सायंकितला, सायंकित मला जरा बोलायचं आहे, मग सांगणार असं असं, मग सायंकित आहे ना असं फक्त ऐकतो, हा मग हे का?
मी आता बोर्ड लावणार आहे, ही ही मदत करण्याची नोकरी सोडली आहे मी असं.
<laughs>
हो.
आणि एका वाक्यात सायंकित त्यांना कन्क्लूड करतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. हा, मला अजून प्रश्न विचारले तरी चालतील.
अजून
<laughs> नाही नाही,
<laughs>
<laughs> Okay, okay.
I'm kidding.
तर नेक्स्ट टाइम आम्ही अजून चांगले चांगले गेम्स आणू तुमच्यासाठी आणि खूप खूप मजा करूया. तोपर्यंत खूप खूप शुभेच्छा महासंगमसाठी आणि तुमच्या पुढच्या सिरियलसाठी.
Thank you,
Thank
thank you.
Thank you.
you, thank you.